तर वळूया पुढील बातमीकडे. तृतीयपंथी समाजातील ट्रान्सजेंडर्सनं आज ट्रान्स बिल 2018चा निषेध म्हणून ऑगस्ट क्रांती मैदान ते गिरगाव चौपाटीपर्यंत रॅली काढली. भिक्षा मागणं हा तृतीयपंथीयांचा हक्क असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच तृतीयपंथीयांवर येणारं बिल बनवलं जात आहे, त्या बिलासंदर्भात कमिटी बनवत असताना तृतीयपंथी समाजाला विश्वासातच घेतलं जात नाही असा आरोप करत एक नवीन समिती नेमावी अशी मागणी या समाजाकडून करण्यात आली. तसंच अनेक वर्षांपासून तृतीयपंथी हा समाजाचा एक भाग आहे, त्यामुळे एक माणूस म्हणून आम्हाला पाहावं अशी मागणीही तृतीयपंथीयांनी केली.
ही गुलाबी रॅली ह्याच्यासाठी आहे का आमचे मूलभूत अधिकार आम्हाला मिळण्यासाठी, आणि ही पाचवी रॅली आहे आमच्या शेल्टर होमसाठी. आश्रम मागितला होता सरकारकडे, गेल्या पाच वर्ष 10 वर्ष झालेली आहे, मग त्या सरकारने दिलं नाही, ह्या सरकारने दिलं नाही. आता आलेलं आहे ट्रान्सजेंडर बिल. जे ट्रान्सजेंडर बिल आहे त्याला रोखावं सरकारनं. मागच्या सरकारनं तो बिल आणलेला जेव्हा त्यांचा प्रोसेस चालू झाला 2014 पासून, आणि आता 2018-19 वर आपण आलेलो आहोत, आणि तो बिल आज आणलेला आहे प्रेझेंट सरकारनं, म्हणजे आमचे मौजूदा सरकारनं, आणि त्या बिलचा आमचा समाज विरोध.